Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
ध्येयपूर्ती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे कार्य कौतुकास्पद. माजी आमदार डॉक्टर दिलीप येळगावकर. महाराष्ट्र प्रदेश असंघटित कामगार संघटना तसेच ध्येयपूर्ती या संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा शारदा भस्मे आणि टीम आज अखेर महिला सक्षमीकरण करण्यासाठी कार्यशाळा, महिला बचत गटांना प्रोत्साहन देणे तसेच त्यांना आर्थिक मदत करणे, महिलांना रोजगार उपलब्ध करून देणे तसेच असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी शासकीय सवलती मिळवून देणे, इतर समाजोपयोगी कार्य आदी सामाजिक कार्य करत आहेत. बांधकाम कामगारांना त्यांच्या अडीअडचणीत मदत करण्यासाठी नेहमीच अग्रेसर असणारे ध्येयपूर्ती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे कार्य कौतुकास्पद असल्याचं मत माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर यांनी व्यक्त केलंय. शासनाच्या बांधकाम कामगार योजनेअंतर्गत ज्या बांधकाम कामगारांनी बायोमेट्रिक थंब प्रक्रिया पूर्ण केली आहे, अशा व्यक्तींसाठी भांडी किट वाटप कार्यक्रम येळगावकर करत होते. जिल्हा नियोजनचे माजी सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे यांनीही यावेळी संस्थेच्या कार्याचं कौतुक केलं. यावेळी सुमारे 200हून अधिक कामगारांना संसारोपयोगी भांडी किटचं वाटप करण्यात आले. कार्यक्रमास डॉक्टर उर्मिलाताई येळगावकर, भाजपा शहराध्यक्ष प्रदीप शेटे, धनश्री महाडिक, सातारा माजी नगराध्यक्ष गायकवाड मॅडम आदींची प्रामुख्यानं उपस्थिती होती. डॉक्टर विनोद खाडेसह लालासाहेब माने पाटील, लोकराष्ट्र.
त्यामुळं मला काही जमलं नाही यायला त्यांच्या अनेक कार्यक्रमाला, पण फार चांगलं काम त्यांचं आहे. मी अनेक वर्ष बघतोय, त्या काँग्रेसमध्येही कार्यरत होत्या, मध्ये मायणीमध्ये त्यांनी आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला दोघींनी. आता धनश्रीताई आमच्याबरोबर आलेले आहेत, त्यामुळे आता सातारमध्ये आम्हाला चांगलं एक नेतृत्व मिळालेलं आहे. बाबाराजे यांच्या त्या अतिशय निष्ठावान कार्यकर्ते आहेत, आज ते मंत्री आहेत. आणि त्यामुळं तुम्हाला अशा चांगल्या लोकांच्याकडून या ज्या योजना आहेत या सगळ्या योजना द्यायचा प्रयत्न आम्ही करू. आपले या भागाचे मंत्रीसुद्धा जयकुमार भाऊ गोरे हे देखील अतिशय तत्पर आणि अतिशय कार्यनिष्ठ असे आमदार आहेत. त्यांच्याही माध्यमातून अनेक योजना आपल्याला मिळू शकतात. त्यामुळं तुम्ही लाभ घ्या, तुम्ही फायदा घ्या. नको त्यांना जो फायदा आजपर्यंत मिळाला आणि खऱ्या अर्थानं ज्यांना मिळाला पाहिजे त्यांना मिळाला नाही, हे सगळं आता बंद होईल. आणि इथून पुढं ज्यांना खरंच गरज आहे त्यांनाच योजना मिळतील, जे लबाड आहेत त्यांना योजना दिल्या जाणार नाहीत. अशा तऱ्हेचा एक दृढ निश्चय आपल्या सरकारने केलेला आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचं जे सरकार आहे, आपले फडणवीस साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत, हे तीन जण चालवतात, वर नरेंद्र मोदीजी आहेत. त्यामुळे यांच्या नेतृत्वाखाली या पुढच्या काळात तुम्हाला जास्तीत जास्त चांगला फायदा कसा मिळेल. आता काही लोक विनाकारण खोटा प्रचार करणार, काही सांगणार, पण आज इथं भांडी लावून तुमच्या समोर ठेवलेली आहे. त्यामुळे यातली एकही भांडं भस्मे त्यांच्या घरात जात नाही, त्यांना ते तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे एवढ्या चांगल्या योजना याचा फायदा घ्या.
आणि जास्तीत जास्त चांगलं काम आपल्या या भागात होईल याची मी तुम्हाला खात्री देतो. भस्मेताईंना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण newschannel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.